बेबी येतात फोडता हो, अक्का कर निघाला. ए ए काठी काठी बिया ढवळायच्या त्या.
कुठे काठी?
मोठी काठी घ्यायची, बिया ढवळायच्या.
कुठे पण काठी?
हा
हाय कुठे पण
काठी मोठी घे, मोठी काठी आहे तिकडची.
ते बघ तिकडचे आणलं
बेबी जा.
कुपीतलं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही काजू भाजतोय. पाऊस पडला आहे, पण या पावसातून आम्ही चूल पेटवलेली आहे आणि फायनली काजू भाजायचे, कारण मुंबईला पण न्यायचे आहेत.
ते नाही मोठी आहे ती, पातळ पातळ.
तर बोललो, कारण आज भाजायचे होते तर पाऊस पडला. ठीक आहे, चूल कशी तरी पेटवलेली आहे आणि काजू भाजूया.
चल
मस्त काजू भाजवायची व्हिडिओ होणार आहे आज.
ते मोठं नाही आणले ते.
हे बघा, चूल पेटवलेली आहे, धूर बघा,
जे नीट लावून.
असं करायचं.
आणि ते सगळं ओलं झालं आहे. आता आमची चूल पेटते.
काजू तर टाक.
थांब, हे आधी नाही टाकायच्या, आधी नाही, चूल पेटू दे व्यवस्थित.
थांब, तापला नाही अजून ते.
खाली रकाडी टाकलेली आहे तर जरा सुक्कं आहे, नाही तर सगळं ओलं ओलं होतं.
कट. अरे ते बी आहे, बी आहे माकडा.
हे बघा
पप्पा पप्पा
चूल बघा काय भारी पेटते.
मी खातोय.
तापेल पत्रा लवकर, काजूचाच पत्रा आहे.
आता टाक काजू.
हा तोंडावर उडते बी.
अगं बाई तापू दे.
बघू.
हा ठेव ठेव अशीच, लगेच नाही उडत ती.
बघ
चांगली भाजल्यानंतर,
पत्रा अजून तापलाय कुठं.
चांगली भाजल्यानंतर तापू दे जरा पत्र्याला. फूक मार, फूक मार, जवळ जाऊन.
ती बी सोनू काठीने हलव तिकडं, मागं करती.
बी नाही, लगेच नाही तापणार ती. काय लाकडं?
तिकडनं तिकडनं पाठचल.
हा एवढूच लाकडू.
तशी नाही.
सरळ पकड ना लाकडं.
ये तेरी बात नहीं है बेटा.
ए सरळ पकड. हा घातलास.
ये
अरे ह्याचं चीक आहे ना, असं लांब लांब उडतो. जर लांब उभं राहून काठीने जरा ढवळायची.
फूक मारा टाका ती बी काढ
चिकू बसला इथे बाजूला आणि ढवळणार आहे. ह्या हे बघा, एवढ्या काजू आहेत, हे आपल्याला भाजायचे आहेत मस्त.
मार.
आपल्या गावठी काजू आहेत,
काय झालंय
तर त्या भाजायच्या. चिकू एक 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 टाकू नको, एकत्र टाकायचे सगळे.
बघू, दाखव.
हां एक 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 नाही टाकायची. पत्रा तापणार आता, तापलाय पत्रा, साईडला होता.
तेल तेल. सोनू साईडला चल.
हो.
काय अशीच खाणार आहेस?
ये
खाऊ दे ना.
अशीच खाणार आहेस?
नाही खा, नाही खा, खा.
ए ई
थांब, मी आणते बी.
अशीच नसते खायची.
थांब, मी बी.
हो, सुक्का काजू.
वाव,
थांब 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 थांब. दाखव त्यांना, त्यांना दाखव. काजू खाऊन दाखव. खातो हा.
मस्त आहे.
भाजलेला मस्तच असतो.
हो, चिखल एवढं कोण लावलं?
साल काढ तिची. दीदीला दे, दीदीला दे.
साल निघते. दीदीला दे एक साईड दे.
नको मी.
दे, तोडतो तोडतो दे.
चिकू.
ठेव खालती ते.
ठीक आहे, ठीक आहे.
त्याने फोडते मी.
हां चल, आता पत्रा तापतोय. पत्र थोड्याच वेळात तापेल. सगळ्या बिया थोडं थोडं टाकायचे.
ए, त्या बिया वेगळ्याच लागतात फोडले की.
हो, उडा लागला.
हे साईडला हो.
पाच दिली पैसा दिली पाच काय बोललो काय खाओ पैसा हो गए पैसा.
मुंबईला कसं डायरेक्ट असं टाकतात ना घडी, नंतर कापणार वजन झाल्यावर. कमी घडी बसली मग कापणार तर परत टाकणार का कापून?
त्यांना अंदाज
कसलं नाही अंदाज
किती मीटर किती किलो बसतो ना, तर त्यांना अंदाज आहे. हे बिया भाजायला लागलं ना, सगळीकडे वास दरवळतो
तिथे ह्या भिड्याकडे एका एका बाईन मागितला तो कमी पडला कापला.
सगळीकडे. कुठे पण भाजा बिया, कोणतरी बोलणार बिया भाजतोय, वास यायला लागला काजूचा.
ह्या कागद कोणता आणलाय? तसे कागद कोणता आणले का? मग पाडीवर ठेवी होते जरी ही कडी दगड ठेवी झाली.
पेटतोय.
नाही ते बघ, ते उडते बघ कसं.
मी नाही तो आपला घेऊन जा. बसली ते सकाळपारी घेऊन जा.
अरे ते बघा,
इथंच लावा ना.
ते बघ.
वाजतोय
हा, ते बघ अजून. ओय! मग जोरात आग पेटते बाजूला.
चप्पल चप्पल काढून
दोन काटे की उलट्या करायचा, दोन काटे उलट्या करायच्या, भाजलेल्या उलट्या करायच्या.
चल, चप्पल काढ.
दोन काटे की बोलला काय?
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
इधर आ, बहुत बढ़िया.
ए, पाटी थांब.
हे बघा, हे पहिले बिया भाजून निघालेले आहेत. आता ह्या परत टाकल्या आहेत. थोडं थोडं टाकू आणि सगळे एकदा भाजून काढू, नंतर मग फोडायचं पण प्रोसेस आहे. असं सगळे हात काले होतात नंतर. आणि जवळ राहिला ना चीक उडतो, चीक उडाला ना मग हालत खराब, जखम लवकर बरी नाही होत.
ते बघ माईक.
हे बघा, अशा ढवळत राहायचं.
चिकू, तू त्या बेडाला राहा. मच्छी. चिकू, तू त्या बेडाला राहा, मी ह्या बेडाला राहते.
आता ह्याच्यानंतरचे जेवढं पण टाकलं ना तेवढं फटाफट फटाफट भाजत जातील. आता असं पत्र तापला व्यवस्थित.
सेम टू सेम.
हे बघा, अशा ढवळायच्या जरा काळपट काळपट असं चीक सुटला त्याला, तेल सुटलं ना, त्यानंतर मग वरती आग लावायची, मग त्या सगळ्या व्यवस्थित भाजतात.
चिकू, तुझ्या पायावर तर मी हात लावला होता.
नंतर मग पलटी मारायचा पत्रा, एक नंबर का. अशा सगळ्या आपण ह्या भाजून घेऊ एवढ्या ह्या, नंतर मग आपण फोडू. मग त्यातले अख्खे अख्खे गर बाहेर काढायचे. थोडं थंड झालं ना मग अशा व्यवस्थित त्यातले गर काढायला भेटतात आपल्याला.
अरे पडशील ना. फटाके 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 फट्टा से हेडशॉट.
<laughs>
शाबाश बेटा, बहुत बढ़िया. खाओ पैसा, वो तो प्लेन है पैसा.
त्या साईडला करून ठेवून दे फक्त इकडेच. त्या सुपात भरलं ना तेवढं भाजलेले आहेत, थोडेसे राहिलेत, कारण थोडं थोडं टाकावं लागतात. थोड्या टाकलं की तेवढंच लगेच भाजतात, कारण चूल थोडी कमी पेटते. आ रात्रीची वेळ आहे आणि आम्ही बिया भाजून भरपूर टाईम झाला. बाहेर पाऊस पण आला आणि काळोख पण झालेला आहे आणि लाईट पण गेली आमच्याकडे. आणि आता बसलेलं आम्ही बिया फोडायला. थोडं मस्त थंड झालं आहे, सुपामध्ये होत्या. बेबी आली आहे आज बिया फोडायला. हे बघा एवढ्या त्या फोडताना असं चुरा होतो. हे बघा काय काय अख्खे गर निघतात, बाकी आहेत थोडा चुरा होतो, पण ह्या भाजलेल्या खायला खूप छान लागतात काजू. एक नंबर आहे बघा, एवढ्या झाल्यात, अजून फोडायच्या बाकी आहे, प्रोसेस चालू आहे जोरात. हे बघा बेबी येतं फोडता करू.
हम्म.
हो अक्का घर निघाला. दाखवा आम्हाला एक फोडून. अशी कॉर्नरला मारायची, जास्त फटका मारत नाही राहायचं.
कडक आहेत त्या.
काय काय व्यवस्थित आतमधून भाजलेलं आहे ना, त्यामुळे. ते तुटतात घर, भाजतात ना घर, कुरकुरीत होतात एकदम. बेबी बघ कशी फोडते. <laughs> फुटेल काय आजला? बोटावर घालू नको, काजूच फोड. नाही तो एक साईडने थोडा कच्चा राहिला ना, त्यामुळे जरा अजून जोरात फटका मारला की तो फुटतो एकदम. या रात्रीच्या बिया फोडायला, हे पावसाळ्यासाठी अशा भाजून ठेवायच्या, मस्त लागतात खायला. मस्त. या वर्षीच्या आम्ही बिया पण फोडलेल्या, भाजलेल्या बिया फोडलेल्या. काढला हा, तुटला थोडासा, ठीक आहे. चला या व्हिडिओ इथेच थांबवतो. आजची व्हिडिओ कशी वाटली? काजू भाजलेला आम्ही आणि पाऊस पण आला त्यात भाजता भाजताच, आहे की नाही? थोड्या राहिल्या आमच्या काजू खूप भाजायच्या. तर भेटू असेच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट. रात्रीच्या आता किती टाईम जातो आहे काय माहिती फोडायला. तेव्हा तेवढ्या आहेत अजून सुपात आहेत त्या, काळ्या काळ्या कुट्ट झाल्या आहेत. आला अक्का आला.
किती हातोडे दाखव.
हातोडीने भुगा करशील त्याचा. भाजलेली घे एकदम चांगली घे, भाजलेली एकदम. काय काय जास्त भाजतात ना ते भुगा होतो एकदम. बस फुटली व्यवस्थित. फुटली ती एकदम कुरकुरीत झाली. आतमध्येपर्यंत काजू भाजतात. हे बघा, आहेत ना असे व्यवस्थित असे भाजतात आतमध्ये. चला ह्या सगळ्या फोडायच्यात आता.